नमस्कार, मी आशिमा मित्तल, जिल्हाधिकारी जालना. जालन्यातील सर्व नागरिकांना स्वतंत्रता दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते. आणि आपल्याला जसं माहिती आहे की तेरा, चौदा आणि पंधरा ऑगस्ट हर घर तिरंगा उपक्रम आप-, आपण साजरा करत आहोत. त्या अनुषंगाने आपल्या घरी, आपल्या कार्यालयात आपण राष्ट्रीय ध्वज उभा करूया आणि या उपक्रमात हर घर तिरंगा डॉट कॉम हे जे पोर्टल आहे इथे जाऊन तिरंगेसोबत जी आपली सेल्फी आहे ते न-, नक्की अपलोड करा अशा मी सगळ्यांना आवाहन करते. हा प्रत्येक झेंडा, प्रत्येक फोटो हा आपले एक, अ, देशभक्तीच्या आणि एकात्मतेच्या स्वरूप म्हणून पूर्ण देशभरात पोहोचवेल अशी मी आशा व्यक्त करते. आणि या स्वतंत्रता दिनी आपण जालना जिल्ह्यातील प्रत्येक गल्लीत, प्रत्येक घरी आणि प्रत्येक हृदयात तिरंगाचा अभिमान ठेवूया आणि तिरंगाचे रंगी रंगूया अशी आशा व्यक्त करून मी सगळ्यांना परत शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.